नमस्कार शेतकरी भावांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे विठ्ठल वसंत मुखी. मी मागचा म्हणजे मागील गेल्या 24 तारखेला व्हिडिओ बनवला होता की माझ्या मिरचीला मी रासायनिक खताबरोबर मल्टीप्लायरचा वापर करत आहे व मल्टीप्लायर वापर केल्यानंतर आपल्या मिरचीला काय रिझल्ट येईल मी येत्या 4 तारखेला व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्व मंडळींना दाखवेल. तर त्याच संदर्भात हा आज मी व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही आज पाहू शकता ती 4 तारीख आहे, पण सतत पाऊस चालू होत असतात. सततच्या पावसामुळे फक्त मिरचीला वाई मारायचं जमलं नाही, त्या कारणाने फक्त मिरची थोडं गवत आहे. पण मिरचीवर जो आपल्या मल्टीप्लायर वापर केला त्यानंतर जो उत्कृष्ट असा रिझल्ट आला तो मी आता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो. जर मित्रांनो आपल्याला जर मल्टीप्लायर खरेदी करायचं असेल तर आपण 9604956995 या मोबाईल नंबरवरती कॉल करून मल्टीप्लायरची नोंदणी रजिस्ट्रेशन करू शकता. तर चला मी तुम्हाला आपल्याला मिरचीमध्ये काय बदल झाला ते दाखवतो. आणि आपण मागच्या व्हिडिओत पाहिलंच असेल की मिरची जशी शेत एकदम असं काळं रान दिसत होतं, त्यात जसं मिरचीचं झाड आहे की नाही, तर चला दाखवतो मी तुम्हाला आपली मिरची कशी आहे. मित्र, तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या मिरची म्हणजे जवळजवळ मी जे मिरची झाडं लावलेले आहे ते 650 ते 700 झाडं आहे. हे आता आपण पाहू शकता की आपण कशा प्रकारे मिरची लावलेली आहे. तर या मिरचीचं अंतर मित्रांनो असं आहे की 4 बाय 3, 4 बाय 3 हे असं अंतर लावलेलं आहे. तुम्ही आता मिरचीची क्वालिटी पाहू शकता की कशा प्रकारे आपल्या मिरचीची क्वालिटी मेंटेन झालेली आहे मल्टीप्लायर वापरल्यानंतर. हा मल्टीप्लायर वापरल्यानंतर आपल्याला आलेला रिझल्ट आहे. आपण बुळात जर पाहायला गेलं तर नवीन जे फुटवे आहे ते फुटवे कसे निघत आहे हे देखील आपण पाहू शकतो. मल्टीप्लायरमुळे कसा रिझल्ट मिळतो बरेच सारे शेतकरी व दुकानदार विचारत आहे, काहीतरी आहे, काहीतरी नाही, शेतकऱ्यांसाठी वरदान आहे हे आपण पाहू शकता. मल्टीप्लायरच्या वापरामुळे इतर किडी व कीटकनाशक यांचा म्हणजे बचत होते असं म्हणायला हरकत नाही. आपण पाहू शकता कशा प्रकारे आपली मिरची डेव्हलप झालेली आहे आणि मिरचीची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी एकच नंबर क्वालिटी आहे. तुम्ही पाहू शकता. आजकाल बऱ्याचशा भागात आपण पाहताय की प्लॉटचे प्लॉट हे व्हायरसमुळे बसून राहिले, ज्याला चुरडा मुरडा म्हणतो, काही भागात कोकडा म्हणतात. त्यामुळे प्लॉटचे प्लॉट वखरून राहिले, उपटून फेकून राहिले. पण आपण हे मिरची पाहू शकता. फक्त हा कमाल आहे आपल्या मल्टीप्लायरचा. मल्टीप्लायरच्या वापरामुळेच हे शक्य झालेलं आहे. मित्रांनो, आपण देखील मल्टीप्लायरचा वापर करावा असं मी आवर्जून सांगेल. पीक कुठलंही असो, आपण मल्टीप्लायरचा वापर जरूर करावा. मल्टीप्लायरचा वापर केल्यामुळे झाडांच्या मुळ्या, पांढऱ्या मुळ्यांची वाढ होऊन झाड देखील सशक्त होते व झाडाची ग्रोथ देखील चांगली होते. झाड चांगलं डेव्हलप झाल्यामुळे <clears throat> झाडावर कसल्याही प्रकारचा रोग येत नाही. आपण पाहू शकता, कुठेही पहा, आपली मिरची कशी दिसत आहे. जवळजवळ फक्त आज 40 एक दिवस झाले आपल्या मिरचीला लावून आणि रोप लहान मिळालं होतं आपल्याला, त्या कारणानं आपली मिरची डेव्हलप कमी झाली. आणि सतत पाऊस चालू आहे मित्रांनो. सततच्या पाऊस चालू असल्यावर देखील आपल्या मिरचीची क्वालिटी पहा कशी आहे. फक्त आपल्या मिरचीमध्ये कुठं कुठं गवत दिसते, बाकी काही नाही. आपल्या मिरचीची क्वालिटी आपण पाहू शकता कशा प्रकारे झालेली. आपणही मल्टीप्लायर वापरावं असं मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो. आपल्याला जर मिरचीला किंवा इतर हळदीला किंवा कुठल्याही पिकाला मल्टीप्लायर मागवायचं असेल तर आपण निश्चितच 9604956995 या नंबरवरती कॉल करावा किंवा व्हॉट्सअप करावा, आपल्याला मल्टीप्लायर मिळून जाईल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.